नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 23 SEPTEMBER. 23 सप्टेंबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत असतो दररोज सकाळी 6:30 वाजता. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता, नागरिकांच्या डिजिटल सेफ्टीला व्यक्तिगत मालमत्ता मानणारा कायदा कोणत्या देशाने केला आहे? तर उत्तर होतं याचं डेन्मार्क हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, एशियन है ना कॅडेट कप 25 कोण आयोजित करत आहे असा प्रश्न विचारलाय. कोण आयोजित करत आहे? तर उत्तर आहे उत्तराखंड आयोजित करत आहे. काय पाहूया, 19 ते 22 SEPTEMBER 25 दरम्यान, ठीक आहे, बघा उत्तराखंड येथे आशियन कॅडेट कप 25 पार पडला व मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. 17 देशातील 195 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले. ही पहिली आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा होती जी उत्तराखंडामध्ये झाली. मित्रांनो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, उत्तराखंड राज्याने पहिली आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस आहे, म्हणजे एशियन कॅडेट कप हा टेबल टेनिसशी संबंधित आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, 2025चा ASME Holly पुरस्कार कोणाला मिळाला आहे? दुसरा प्रश्न विचारला तर उत्तर आहे बाबा कल्याणी यांना मिळालेला आहे. काय पाहूया, हा पुरस्कार American Society of Mechanical Engineers म्हणजे ASME ला द्वारे दिला जातो. तो उत्कृष्ट अभियांत्रिकी नेतृत्वासाठी दिला जातो. बाबा कल्याणी हे भारत फोर्ज लिमिटेडचे चेअरमॅन असून जागतिक पातळीवर ऑटोमोबाईल व अभियांत्रिकी क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना सन्मान मिळालेला आहे. ठीक आहे, ओके, बाबा कल्याणी लक्षात असू दे. पुढं तिसरा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे 21 SEPTEMBER रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेच्या ठरावानुसार 21 SEPTEMBER जागतिक शांतता दिवस पाळला जातो. हिंसा थांबवणे, जागतिक शांतता प्रस्थापित करणे. 25चं थीम होतं ऍक्ट नाव फॉर अ, ठीक आहे, पीसफुल वर्ल्ड. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, act now for a peaceful world हे त्याचं थीम होतं 2025. ठीक आहे, चौथा प्रश्न, ठीक आहे, Delimitation the North South Divided in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर उत्तर आहे रवी के मिश्रा या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक भारतातील लोकसंख्या प्रतिनिधित्व, मतदारसंघ पुनर्रचना यावर आधारित आहे. उत्तर दक्षिणेतील असमतोल लोकसंख्या वाढ व राजकीय प्रतिनिधित्व यांचे विश्लेषण यात आहे. ठीक आहे, रवी के मिश्रा.
पाचवा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देऊ शकते? तर कलम आहे 342. ठीक आहे, संविधानाच्या कलम 342 नुसार राष्ट्रपती आदेशाद्वारे कोणत्याही राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील जमातीला अनुसूचित जमात घोषित करू शकते, ST. कोणता कलम आहे मित्रांनो? 342 भारतीय घटना कलम आहे. सहावा प्रश्न, स्मृती मानधनाने भारताकडून वनडेत केलेले सर्वात वेगवान 50 चेंडू कोणत्या संघाविरुद्ध झळकवले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर ते ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध त्यांनी 50 बॉलमध्ये एक शतक केलेलं आहे स्मृती मानधना. ठीक आहे, ओके, आपण डिटेल पाहूया. 20 SEPTEMBER 25 रोजी अरुण जेटली स्टेडियम, नवी दिल्ली. विरोधी ऑस्ट्रेलिया टीम होती. कामगिरी 50 चेंडू 100 धावा, 14 चौकार, 4 षटकार त्यांनी मारलेले आहेत. 23 चेंडूत 50 धावा. भारतीय महिलांच्या वनडेत सर्वात वेगवान अर्धशतक त्यांनी केले. कर्णधार हरमनप्रीत कौर आहेत, लक्षात ठेवा. सामना निकाल 412 रन केले, 8 विकेट, 50 ओव्हर. भारताने 369 धावा महिलांच्या वनडेत पाठलाग सर्वाधिक धावा, ठीक आहे, विक्रम केलाय. आणि भारताकडून पुरुष व महिला सर्वात वेगवान शतक विराट कोहली 52 चेंडूत झाले आणि महिलांच्या वनडेत दुसरे सर्वात वेगवान शतक पहिले मेग लर्निंग 45 चेंडू आणि दुसरं कोण आहे आपल्या स्मृती मानधना. सलग 2 वर्ष सलग 4 शतके करणारी पहिली बॅट्समन कोण? स्मृती मानधना, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सातवा, 2023चा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? सातवा प्रश्न विचारलाय की बाबांनो कोणाला मिळालेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 55 आता दिलाय तो, तर मोहनलाल यांना दिलेला आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. दादासाहेब फाळके सुरुवात 1969 1969. पुरस्कार स्वरूप सुवर्ण कमळ पदक, शाल, पारितोषिक आणि 15 लाख रुपये दिले जातात. उद्देश भारतीय चित्रपटसृष्टीतील महान व उत्कृष्ट योगदानाबद्दल सन्मान. पहिला पुरस्कार मिळाला देविका राणी यांना मिळाला. मरणोत्तर पुरस्कार पृथ्वीराज कपूर 1971, विनोद खन्ना 2017. ठीक आहे, मराठी विजेते दुर्गा खोटे, व्ही शांताराम, लता मंगेशकर, बालाजी पेंढारकर आणि आशा भोसले. दादासाहेब फाळके यांचं पूर्ण नाव धुंडीराज गोविंद फाळके. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक. पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र 1913. व 23चा 55 राष्ट्रीय पुरस्कार मोहनलाल मल्याळम अभिनेते आहेत. 400 त्यांनी अधिक चित्रपट केले आहेत. पद्मश्री 2001 मध्ये मिळाला आहे. पद्मभूषण 2019 मध्ये मिळाला आहे आणि प्रादेशिक सैन्यात मानद लेफ्टनंट कर्नल पदवी 2009 मध्ये मिळाली आहे. आणि सन्मान 23 SEPTEMBER 25 रोजी 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना मोहनलाल यांना देण्यात आलेला आहे. इन डिटेल सगळ्या घ्यायचं पॉईंट कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, आठवा पॉईंट, बिहार सरकारने 20 ते 25 वयोगटातील, ठीक आहे, बिहार सरकारने 20 ते 25 वयोगटातील बेरोजगार पदवीधरांसाठी जाहीर केलेल्या 1000 मासिक भत्त्याच्या योजनेचे नाव काय आहे असं आपल्याला विचारलंय. तर उत्तर आहे मुख्यमंत्री निश्चय स्वयं सहाय्यता भत्ता योजना. ओके, ठीक आहे. मुख्यमंत्री निश्चय स्वयं सहाय्यता भत्ता योजना बिहार, मुख्यमंत्री नितीश कुमार बेरोजगार पदवीधरांना नोकरी मिळेपर्यंत आर्थिक मदत करणे. पात्रता 20 ते 25 वर्ष, पदवीधर ग्रॅज्युएट, रहिवासी बिहारचा रहिवासी, प्रति महिना 1000 रुपये, कमाल 2 वर्ष कालावधी. भत्ता घेताना कौशल्य विकास प्रशिक्षण घेणे अनिवार्य. विशेष ज्या दिवशी नोकरी मिळेल त्या दिवशी भत्ता थांबेल. ठीक आहे. 20 ते 25 वयोगटातील मुलांसाठी 1000 प्रति महिना बिहार सरकार देत आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, पाचवी ICG जागतिक शिखर परिषद 27 कुठे होणार? ठीक आहे, लक्षात ठेवा, प्रश्न विचारला नववा, तर कुठे होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ICG कुठे होणार आहे? ठीक आहे मित्रांनो, असे काही प्रश्न असतात आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, ते सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण पाहूया ICG कुठे होणार आहे. बघा, आपण जर पाहायला गेलो तर ती होणार आहे चेन्नईमध्ये होणार आहे. ठीक आहे. 10वा प्रश्न, 0 माता मृत्यूदर 0 आहे ना साध्य करणारे पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, उत्तर आहे पुदुचेरी हे राज्य हे केंद्रशासित प्रदेश आहे. माता मृत्यूदर 1 लाख जिवंत प्रसूतीमध्ये मरणाऱ्यांची मातांची संख्या पुदुचेरी लक्षद्वीप 0 साध्य केले आहे. त्यामुळे भारत सरकारने पुदुचेरीला अधिकृत प्रमाणपत्र दिले आहे. भारतात सरासरी माता मृत्यू प्रमाण 93 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढं 11वा प्रश्न, भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लस कोणती आहे? भारताची पहिली स्वदेशी मलेरिया लस कोणती आहे? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे ADFAL ॲडफ CIVAX. लक्षात ठेवा, ही भारताची पहिली मलेरिया लस आहे. व 25 मधील पहिली जागतिक सागवान परिषद भारतात कुठे आयोजित केली जात आहे? तर उत्तर आहे कोची, केरळमध्ये आयोजित केली जात आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 13वा, कोणत्या देशात नागरिकांचा डिजिटल सेल्फला व्यक्तिगत मालमत्ता मानणारा कायदा केला आहे? तर तो डेन्मार्कने केलेला आहे. 14वा, 24-25 मध्ये मनरेगा अंतर्गत महाराष्ट्रात किती कामगारांना रोजगार मिळालेला आहे? तर 51 लाख कामगारांना रोजगार मिळालेला आहे. नेक्स्ट 15वा प्रश्न, PM Vishwakarma योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? तर MSME मंत्रालयाने सुरू केली आहे.
16वा, अमृत सरोवर अभियान कोणत्या राष्ट्रीय उपक्रमाअंतर्गत आहे? तर लक्षात ठेवा, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. 17वा, स्टार सुपरसोनिक टार्गेट क्षेपणास्त्र कोणी विकसित केले आहे? तर आपल्याला माहित पाहिजे तर DRDO ने विकसित केलेले आहे. ठीक आहे, DRDO. 18वा प्रश्न, मरियम फातिमा ही कोणत्या राज्याची पहिली महिला फाईट मास्टर ठरली आहे? तर ती बिहारची ठरली आहे. 19वा प्रश्न, 24-25 मध्ये मनरेगा योजनेत 51 लाख कामगारांना रोजगार देणारे कोणते राज्य आहे? तर आपलंच राज्य महाराष्ट्र राज्य. आणि 20वं, आशियातील पहिल्या रेल्वे महिला चालक ज्या नुकत्याच सेवेतून निवृत्त झाल्या, त्यांचं नाव आहे सुरेखा यादव. आणि आजचा सर्वांसाठी प्रश्न, पॉलीमेटॅलिक सल्फाइड शोधासाठी जगातील पहिला परवाना कोणत्या देशाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहे अमेरिका, रशिया, भारत, जपान. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.